संविधानामध्ये उपमुख्यमंत्री पदाचा उल्लेख नाही, तरी पण उपमुख्यमंत्रीपद हे वैध कसं, या पडलेल्या प्रश्नाचं उत्तर आज मी अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान यांच्या पाठोपाठ आता ओडिशामध्येही भाजपनं सरकार स्थापनेचा तोच फॉर्म्युला वापरलाय. 3 राज्यांनंतर आता ओडिशातही मुख्यमंत्र्यांसह 2 उपमुख्यमंत्री बनवण्यात आले आहेत. मोहन मांझी हे ओडिशाचे मुख्यमंत्री असतील, तर KV Singh Deo आणि प्रवती परिदा यांना उपमुख्यमंत्री करण्यात आले. गेल्या वर्षी सरकार स्थापन केल्यानंतर भाजपनं मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानमध्ये प्रत्येकी 2 उपमुख्यमंत्री केले होते. तसंच नितीश कुमार यांच्या आगमनानंतर बिहारमध्ये देखील NDAचं सरकार स्थापन झालं. त्यात दोन्ही उपमुख्यमंत्री भाजपचेच आहेत. महाराष्ट्रातही तीच परिस्थिती आहे आणि इथंही 2 उपमुख्यमंत्री आहेत. आंध्र प्रदेशात नुकत्याच स्थापन झालेल्या चंद्राबाबू नायडू यांच्या सरकारमध्ये जनसेना पक्षाचे पवन कल्याण यांना उपमुख्यमंत्री बनवण्यात आलंय. तर यापूर्वीच्या जगनमोहन रेड्डी यांच्या सरकारमध्ये आंध्र प्रदेशात 1-2 नव्हे तर तब्बल 5 उपमुख्यमंत्री होते. सध्या देशातील 14 राज्यांमध्ये 23 उपमुख्यमंत्री आहेत. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या 5 राज्यांमध्ये एक उपमुख्यमंत्री आहे. तर उर्वरित 9 राज्य जे की बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मेघालय, नागालँड, ओडिशा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येकी 2 उपमुख्यमंत्री आहेत. यात 15 उपमुख्यमंत्री हे भाजपचे आहेत, तर 3 काँग्रेसचे आहेत आणि 5 इतर पक्षांचे आहेत. राज्यघटनेच्या कलम 163 आणि 164 मध्ये मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाशी संबंधित तरतुदी आहेत. कलम 163(1) असं म्हणतं की राज्यपालांना सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असेल. यात मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपाल करतील आणि मंत्रिमंडळही मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसारच राज्यपाल नियुक्त करेल अशी तरतूद आहे. मात्र या दोन्ही लेखांमध्ये उपमुख्यमंत्री पदाचा उल्लेख नाही. राज्यात उपमुख्यमंत्री पद हे कॅबिनेट मंत्र्यांच्या समकक्ष मानले जाते. उपमुख्यमंत्र्यांनाही कॅबिनेट मंत्र्यांच्या इतकाच पगार आणि सुविधा मिळतात. यावर्षी 12 फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टानं उपमुख्यमंत्र्यांच्या नियुक्तीवर निर्णय दिला होता. मुख्य न्यायमूर्ती DY Chandrachud, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठानं उपमुख्यमंत्री पद असंवैधानिक नसल्याचं म्हटलं होतं. खरं तर उपमुख्यमंत्र्यांच्या नियुक्त्यांना घटनाबाह्य ठरवणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. पब्लिक पॉलिटिकल पार्टी नावाच्या संघटनेनं ही याचिका दाखल केली होती आणि त्यात सर्वोच्च न्यायालयाकडे उपमुख्यमंत्री नियुक्तीला स्थगिती देण्याची मागणी देखील केली होती. घटनेत उपमुख्यमंत्री सारखं कोणतंही पद नसल्याचा दावा याचिकेत करण्यात आला होता. हे घटनेच्या कलम 14 समानतेचा अधिकारचं उल्लंघन करते असंही याचिकेत म्हटलं होतं. मात्र ही याचिका फेटाळताना सरन्यायाधीश चंद्रचूड म्हणाले होते की उपमुख्यमंत्री पद हे पद आहे आणि ते कोणत्याही घटनात्मक तरतुदीचं उल्लंघन करत नाही. उपमुख्यमंत्री झाल्यामुळं कोणतीही विशेष सुविधा मिळत नाही किंवा जास्त पगार मिळत नाही. उपमुख्यमंत्री हा राज्याचा राज्य सरकारमधील पहिला आणि महत्त्वाचा मंत्री असतो असंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं. उपमुख्यमंत्री पद हे संविधानाचं उल्लंघन करत नसल्याचा निर्वाळा त्यांनी केला होता. बहुतेक आघाडी किंवा युती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद होतं. अनुग्रह नारायण सिन्हा हे भारताचे पहिले उपमुख्यमंत्री मानले जातात. अनुग्रह नारायण सिन्हा हे स्वातंत्र्यापासून जुलै 1957 पर्यंत बिहारचे उपमुख्यमंत्री होते.
त्यांच्यानंतर 1967मध्ये कर्पुरी ठाकूर हे बिहारचे दुसरे उपमुख्यमंत्री होते. 67 नंतर काँग्रेस थोडी कमकुवत होऊ लागली, तेव्हा अनेक राज्यांमध्ये उपमुख्यमंत्री बनवण्यात आले. 1967मध्ये उत्तर प्रदेशात चौधरी चरण सिंग यांच्या नेतृत्वाखाली युनायटेड लेजिस्लेटिव्ह पार्टीचं सरकार स्थापन झालं. तेव्हा जनसंघाचे रामप्रकाश गुप्ता उपमुख्यमंत्री झाले. जनसंघाचे नेते वीरेंद्र कुमार सकलेचा हे महाराष्ट्र प्रदेशाचे पहिले उपमुख्यमंत्री होते. 1967मध्ये गोविंद नारायण सिंह यांच्या सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री झाले. तर हरियाणाचे पहिले उपमुख्यमंत्री चौधरी चंद्राम होते. उपमुख्यमंत्र्यांप्रमाणेच भारतातील अनेक नेते उपपंतप्रधानही राहिले आहेत. स्वातंत्र्यानंतर स्थापन झालेल्या पहिल्या अंतरिम सरकारमध्ये सरदार वल्लभभाई पटेल हे उपपंतप्रधान होते. त्या सरकारमध्ये जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान होते. त्यांच्यानंतर मोरारजी देसाई, चरण सिंग, देवीलाल आणि लालकृष्ण आडवाणी हे देखील उपपंतप्रधान बनले. VP Singh यांच्या सरकारमध्ये देवीलाल हे उपपंतप्रधान बनले. तेव्हा त्यांनी संविधानानुसार शपथ घेतली नसल्याच्या कारणावरून सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. मात्र सर्वोच्च न्यायालयानं देवीलाल यांच्या नियुक्तीवर शिक्कामोर्तब केलं आणि त्याही मंत्रिमंडळातील इतर सदस्यांप्रमाणेच मंत्री असल्याचा निकाल दिला होता. परिणामी उपमुख्यमंत्रीपद संविधानात नमूद नसलं तरी राजकीय पक्ष आपल्या राजकीय फायद्यासाठी या पदाचा सोयीस्करपणे उपयोग करत असल्याचं दिसून येतं. या आणि यासारख्या वेगळ्या राजकीय माहितीसाठी आपण पुन्हा भेटणारच आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.